या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
सर, वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये प्रत्येक नागरिकाला वाटते की आपण यावेळेस उमे विधानसभा लढावी. या सर तुमची काय प्रतिक्रिया आहे सर?
नाही, पक्ष जे सांगेल त्याच्याप्रमाणे म्हणजे पाळावं लागतं. पक्षाने जी कोणती जबाबदारी दिली किंवा जे कोणतं काम दिलं त्याप्रमाणे पक्षाचा जो निर्णय असते तो पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी शिरसावंद्य असतो. मला माहीत आहे की वरुड मोर्शीच्या लोकांचं माझ्यावर अतोनात प्रेम आहे आणि मलाही त्यांच्याबद्दल अतोनात आदर आहे. मी जे आज काही आज जे काही खासदार आहे किंवा दोन वेळा आमदार आणि कृषीमंत्री जे राहिलो ते फक्त वरुड मोर्शीच्या लोकांमुळंच. म्हणजे मी चौदा तारखेला अंबानीकडच्या लग्नात मला आमंत्रण क दिलं राज्यसभेच्या खासदार म्हणून, तेव्हा तिथे जेवताना मला आठवलं, मला जाणवलं की एक डॉक्टर म्हणून तर त्यांनी आमंत्रण दिलं नसतं, खासदार म्हणून आमंत्रण दिलं आणि खासदारही झालो ते वरुड मोर्शीच्या लोकांमुळं झालो. त्यांनी दोन वेळा सातत्यानं मला निवडून दिलं, कृषीमंत्री पद मला त्याच्यामुळं मिळालं आणि त्याच्यामुळं त्या लग्नातही मी अक्षरशः एक घास वरुड मोर्शीच्या लोकांसाठी काढून ठेवला आणि त्याच्यामुळं हे भावनिक नातं आहे आणि त्याच्यावर ते निरंतर राहणार आहे आणि त्यामुळं त्या त्यांच्या प्रेमाचा निश्चितपणे मी आदर करतो. तहसीलदार किंवा अधिकारी म्हणजे बी डी ओ असेल तेही समजा जर काम करत नसेल, कारण त्यांच्यावर तो वचक नसेल किंवा त्याचा पाठपुरावा केला जात नसेल. जनतेच्या काही खूप मोठ्या मोठ्या समस्या नसतात. आज पाहिलं की त्यांना प्रशासकीय मान्यता तेवीसला मिळाली, एक वर्षात त्यांनी विहीर बांधली, पहिला टप्पाही मिळाला आणि मग त्याच्यानंतर तो बी डी ओ म्हणतो किंवा नाही आता तुम्हाला पैसे मिळू शकत नाही. त्या माणसानं करावं काय? म्हणजे त्याच्यापुढे मोठा प्रश्नच निर्माण होतो. आता काल सातनूरचा पोरगा, ते सातनूर ते सातनूर धरण ते पांदन आहे, तिथे लोकांनी लोकवर्गणीतून त्या नाल्यावर पायल्या टाकल्या आणि वारंवार आश्वासन देण्यात आलं की मी पूल बांधून देतो, मी पूल बांधून देतो आणि मग लोकं चिडतात, मग लोकं व्हिडिओ करतात, रील करतात, मग त्याचा राग येतो. मग राग आला तर पोलिसां काल त्या पोराला पोलिसांनी बोलावलं, ठाण्यामध्ये बसवलं, त्याला अटक करणार होते. शेवटी मी सांगितलं की अशा तर टीका होतच असतात. तर त्याच्यामुळं लोकांच्या तीव्र भावना निर्माण होतात. जर काम केलं नाही, लोकांच्या लहान लहान गोष्टीकडे लक्ष दिलं नाही, आपल्यासाठी जरी लहान वाटत असेल तरी त्या सामान्य माणसाला ती लहान गोष्ट त्याच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी गोष्ट असते. काल तो सातनूरचा मुलगा तो वाहून गेला असता, तो वाहून गेला असता तर किती मोठी घटना राहिली असती ती. आणि त्याच्यामुळं आज त्या मार्गाला व्ही आर क्रमांक देण्यासाठी प्रयत्न करणार. तिथे मनरेगामधून सी डी ड्रेन टाकता येतो, C D C D work करता येतं आणि त्या माध्यमातून चाळीस पन्नास लाखाचा एक पूल त्याच्यासाठी आवश्यक आहे. त्या एक हजार हे एक हजार हेक्टरचे शेतकरी तिथे आहे, एक हजार एकराचे शेतकरी तिथे आहे, त्यांचे संत्र्याचे ट्रक जात नाही, त्याच्यामुळं व्यापारी येत नाही, त्याच्यासाठी तर तो जीवनमरणाचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळं या गोष्टीकडे निश्चितच लक्ष दिलं पाहिजे. आता खासदार म्हणून मी सगळ्या जिल्ह्यातच लक्ष देतो आहे, परंतु ह्या ज्या गोष्टी आहे याच्यावर नियंत्रण असणं अतिशय आवश्यक आहे आणि म्हणून जिल्हाधिकारी आणि सी ओ शी उद्या भेटणार आहे मी.
आपल्यासोबत डॉक्टर अनिलजी बोंडे, <clears throat> लोक लोकहिताचे प्रश्न प्रत्येक वेळेस ते डॉक्टर अनिलजी बोंडे आपल्या आपल्या अ, विशेष शैलीतून मांड प्रत्येक वेळेस मांडत असतात. विशेष म्हणजे वरुड मोर्शी मतदारसंघावर त्यांचं लक्ष आहे. आज आपल्याला त्यांचा वेळ भेटला त्याबद्दल धन्यवाद. पाहत रहा कॅमेरा निकू बावनीसह प्रेम सारखं Chudamani News Portal.